नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला पुन्हा एकदा मी एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी यूट्यूबवर आणि हा एक्सेप्शनल टॉपिकचा व्हिडिओ आहे बरं का. खूप विद्यार्थ्यांना तर या टॉपिकचं नावही माहिती नसतं. तर या टॉपिकचं नाव असतं ॲक्च्युली नंबर सिस्टीम. यामध्ये चार पद्धतीचे नंबर्स असतात. त्यामध्ये number 1 decimal number, decimal number हा नंबर 1 पॅटर्न असतो. Number 2 binary number, binary number, number 3 octa number आणि number 4 that is hexa number. Number system हे चार पद्धतीचे नंबर्स असतात. पण तुम्ही जे क्लास 3 क्लास 4ची परीक्षा देता त्यामध्ये तुम्हाला बायनरी नंबरचं काम आहे आणि binary number to decimal number <coughs> किंवा decimal number to binary number हे दोनच प्रश्न विचारले जातात. ऑक्टा किंवा हेक्झाशी रिलेटेड प्रश्न तुम्हाला विचारत नाही. हे ऑक्टा किंवा हेक्झा कोणासाठी, जे जीईच्या मिस इंजिनिअरिंग कॉलेजच्या गेटच्या वगैरे एक्झाम देतात ना त्यांच्यासाठी हा प्रश्न असतो. बट तुमच्या क्लास 3 क्लास 4 मध्ये खूपदा असं बघण्यात आलं आहे की अशी काहीतरी संख्या असतं 1100101 इक्वल टू what आणि ऑप्शन काही असे लिहिलेले असतात. एकतर सर्वात पहिले विद्यार्थ्यांना कळतच नाही की प्रश्न काय, कधी बघितलेला नसतो, कधी कुठे शिकलेला नसतो. बट पोलीस भरतीमध्ये सुद्धा किंवा क्लास 4च्या किंवा क्लरिकल किंवा रेल्वे JSSC banking यांच्यामध्ये पण हा प्रश्न पडतो. ज्यांना माहिती आहे की ही संख्या याला म्हणतात बायनरी नंबर. बायनरी नंबरमध्ये फक्त दोनच डिजिट यूज होतात, 0 0 आणि 1, 1, 0 आणि 1. तर हा बायनरी नंबर आहे. बरोबर किती, तर ऑप्शन तुम्हाला हे जे दिले आहेत हे डेसिमल नंबर म्हणतात त्याला, binary number to decimal number. आता जर याला जर सॉल्व्ह करायचं असेल, एक साधा सोपा पर्याय आहे जो तुम्हाला सांगतोय. तुम्हाला डबलेट्स लिहायचे असतात. डबलेट्स म्हणजे दुप्पटी, दुप्पटी म्हणजे दुप्पट दुप्पट करत जाणे, पण ते रिव्हर्स ऑर्डरमध्ये. जसं सर्वात पहिली नॅचरल नंबर नैसर्गिक संख्या आहे 1, सर्वात पहिला नैसर्गिक संख्या कोणता आहे 1, 1ची दुप्पट 2, 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची 16, 16ची 32, 32ची 64, 64ची 128, 128ची 256, 256ची 512. या दुपटीचा वापर केल्याने तुमचा तयार होतो बायनरी नंबरचा question, binary number to decimal number. हा बायनरी नंबर आहे. आता यापासून डेसिमल नंबर म्हणजे उत्तर कसं शोधायचं असतं ते बघा. आता या ज्या दुपट्या आहेत, दुपट्या म्हणजे डबलेट्स, डबलेट्स या उलट क्रमाने यांना देऊन द्या की सर्वात शेवटी हा 1, तर पहिली कोणती आहे 1, त्यानंतर हा दुसरा 1ची दुप्पट 2, मग 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट 32 आणि 32ची दुप्पट 64. काय केलंय आपण रिव्हर्स ऑर्डरमध्ये दुपट्या देऊन दिल्या आहेत, दुपट्या. आता या बायनरी नंबरमध्ये जिथे जिथे 1 आहे, जिथे जिथे 1 आहे ती किंमत काउंट करणे आहे, ती किंमत मोजणे आहे, आणि जिथे जिथे 0 आहे ती किंमत इलिमिनेट म्हणजे सोडून देणे आहे. चला बघा की 0 कुठे मिळतंय, हा इथे 0 मिळतोय, शून्याची किंमत आहे 2, इथे याला काउंट करायची नाही. शून्याची किंमत इथे 8 आहे, याला काउंट करायची नाही, इथे पण 0 आहे, 16, याला काउंट करायची नाही. याशिवाय ज्या शिल्लक आहेत 1 1 1 वाल्या त्यांची बेरीज करायची. 64 अधिक हा 32 अधिक हा राहिलाय 4 अधिक हा 1, यांची बेरीज म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर होत असतं. तर 64, 64 अधिक 32 96, 96 अधिक 4 100, 100 अधिक 1 101, म्हणजे तुमचा हा जो नंबर आहे याची किंमत असायला पाहिजे 101. ऑप्शनमध्ये जिथे मिळत असेल तिथे टिक करून घेणे. एकदम साधा सोपा खेळ असतो, जर माहिती नसेल तर माहिती करून घ्या. कदाचित तुम्ही जर समोरच्या परीक्षा देणार आणि असा प्रश्न जर दिसला तर तुम्हाला इन्स्टंट सॉल्व्ह करता आले पाहिजे. तसं एक दोन उदाहरण याच्यावरती पुन्हा घेऊया, एक दोन उदाहरण पुन्हा घेऊया. जसं इथे दिसतंय तुम्हाला तशीच काही संख्या, तर याला रिव्हर्स ऑर्डरमध्ये घेऊन घ्या. सर्वात पहिले 1, 1ची दुप्पट, 1ची दुप्पट 2, 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट 32, 32ची दुप्पट 64, 64ची दुप्पट 128. जिथे जिथे शून्य मिळतात त्याला हाकलून द्या, जिथे जिथे शून्य मिळतात हाकलून द्या. बघा हा शून्य आहे, हाकलून द्या. Then हा शून्य आहे, याला हाकलून द्या. हा शून्य आहे, हा शून्य आहे आणि हा शून्य आहे, म्हणजे या तिघांना पण एलिमिनेट करा. काय राहिलं तुमच्याकडे बघा, हा आहे 128 प्लस हा आहे 8 प्लस हा आहे 2, यांची बेरीज म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे 128 आणि 8 136, 136 अधिक 2 138. हे तुमच्या प्रश्नाचा बायनरी नंबरवरून डेसिमल नंबर व्हायला पाहिजे. 138 तुम्हाला ऑप्शनमध्ये शोधते. तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर चेक करत चला, तुम्हाला नक्कीच असा कुठे ना कुठे एक प्रश्न डेफिनेटली क्रॉस होईल जो तुम्हाला समजणार नाही. तर या पद्धतीने त्याला सॉल्व्ह केलं जातं. फायनली एक उदाहरण पुन्हा समजावून सांगतोय तुम्हाला, एक उदाहरण पुन्हा घेऊया.
चला, हाही तसाच नंबर आहे, फॉर्म करा त्याला रिव्हर्स ऑर्डरमध्ये. रिव्हर्स ऑर्डरमध्ये डबलेट्स, हा 1, 1ची दुप्पट 2, 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट 32, 32ची दुप्पट 64, 64ची दुप्पट 128, 128ची दुप्पट 256. जिथे जिथे शून्य मिळतात त्याला हाकलून द्या मित्रांनो, काहीच काम नाही त्याचं. हा शून्य आहे म्हणजे या 2ला हाकलून द्या, शून्य आहे हा 8ला हाकलून द्या, हा शून्य 16 बाहेर निघेल, हा काउंट होईल, हा 64 बाहेर निघेल. बाकीच्या राहिलेल्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आहे, म्हणजे ही 256 राहिली आहे प्लस 128 राहिली आहे, प्लस इथे हा 32 पण राहिलेला आहे, प्लस इथे हा 4 राहिलेला आहे आणि हा 1 राहिला आहे. यांची बेरीज करूया आणि उत्तर घेऊन जाऊया. चला बेरीज करूया. 6, 6 आणि 8 14, 14 आणि 2 16, 16 आणि 4 20, 20 आणि 1 21, 21चा 1, 2 शिल्लक, 2 इथे ऍड करून घ्या. 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 3 12, 12 तिकडे तर संपलाय, 12चा 1, 1 शिल्लक, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, तिकडे संपलाय 4, 421 ही या बायनरीची डेसिमल होईल. तर 421 तुम्हाला ऑप्शनमध्ये शोधायचं आहे, हे तुमचा आन्सर होईल. एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने फॉर्म होतं, बट हे बेसिक क्वेश्चन्स आहेत बरं का. इनफॅक्ट नंबर सिस्टीम जर शिकायची असेल नंबर सिस्टीम, तर जसं आता आपण बायनरी टू डेसिमल केलं, तसं डेसिमल टू बायनरी असतं, डेसिमल टू ऑक्टा असतं, डेसिमल टू हेक्झा असतं, hexa to binary, octa to binary किंवा डेसिमल सर्वांचे एकामेकांमध्ये रूपांतरित करणारे प्रश्न पडतात. तर ते तुम्हाला सर्व डिटेल्स जे आहेत इन डीपमध्ये असतो, तर ते तर आपल्या ॲपवर तुम्हाला शिकायला मिळेल. सध्या तात्पुरतं इतकं जे तुमच्या कामाचं आहे समोरच्या परीक्षांचं ते तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. लक्षात ठेवा, कधीतरी कुठेतरी नक्कीच कामात. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा एक नवीन यूट्यूबचा व्हिडिओ लवकर घेऊन येईल जो खूप कामाचा असेल. चलो, thank you all of you, thank you.